लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दहा वर्षांपासून देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास मनी बाळगणाऱ्या डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी जनतेसाठी आपल्या तहसीलदार पदाचा राजीनामा देत थेट निवडणुकीच्या आखाड्यात उतरत देवळालीच्या मतदारांना प्रस्थापितांनी विरोधात सक्षम असा तिसरा पर्याय उपलब्ध करून दिला असल्याचा दावा त्यांचे समर्थक करतायत. आजी-माजी आमदारांच्या विरोधातील हा लढा फक्त देवळालीच्या विकासासाठीच शिवधनुष्य पेलण्यासाठी असल्याची भावना shivsena शिंदे गट महायुतीच्या उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी व्यक्त केलेली आहे. आज सिद्धपिंपरी या ठिकाणी डॉक्टर राजश्री अहिरराव यांची चौक सभा संपन्न झाली आहे. या सभेला मतदारसंघातील नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे.
असं ठरवलंय की गेले पाच वर्ष आपण खूप पॅनिक झाला होता, आपल्याला पर्याय हवा होता, आपल्याला परिवर्तन हवं होतं, आपल्याला एक नवीन चेहरा हवा होता. मी ठरवलंय की आपल्याला मी आपण जर मला संधी दिली, आपण जर मला निवडून दिलं तर मी ठरवलंय की मी तुम्हाला राईट टू कॉल बॅक हा मी अधिकार तुम्हाला देते. तुम्हाला जर वाटलं की ही काम करत नाहीये, तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा, ताई तुमचं काम मला आवडलं नाही, त्या दिवशी मी राजीनामा ठेवेन आणि माझ्या पदाचा मी त्याग करेन. पाच वर्ष सहन करण्याची गरज नाही, पाच वर्ष पॅनिक होण्याची गरज नाही, पाच वर्ष सहन करा असं म्हणण्याची गरज नाही. तुम्ही मला येऊन सांगा की तुमचं काम आवडलं नाही, तुम्ही तेही म्हणू नका राजीनामा द्या. तुम्ही एक जरी मला कानावर आलं एकाच जरी की ताईचं काम आवडलं नाही, त्या दिवशी मी माझा मी राजीनामा ठेवेल आणि मी राज-, मी जाहीरपणे सगळ्यांना सांगेन की माझा मी पदाचा मी राजीनामा दिलाय. खरं तर आपण जेव्हा नेता किंवा लोकप्रतिनिधी होतो, लोकांना आपण उपलब्ध व्हायला पाहिजे. मान्य आहे आपण आमदार होतो किंवा खासदार होतो, दिल्ली किंवा Mumbai च्या वाऱ्या करायला लागतात आणि जनतेपासून आपण तुटतो, त्यांना भेटत नाही किंवा त्यांना आपण वेळ देऊ शकत नाही. पण मी ठरवलंय आठवड्यातून एकदा मी जनता दरबार घेणार, तुम्हाला सगळ्यांना भेटणार, तुमचे सगळ्यांचे प्रश्न मी जाणून घेणार आणि तुमच्या प्रश्नांना मी उत्तरं देणार आणि त्याचे सॉल्व्ह करून देणार. त्यानिमित्ताने निदान आपली भेट होईल, गेट टुगेदर होईल. पिंपरीचे लोक गिरनाऱ्याच्या लोकांना भेटतील, ब-, पहिरावणीचे लोक भगूरच्या लोकांना भेटतील. एकच तिथे तुमचे सगळ्यांचे नातं होतं, सगळ्यांचं इतकं स्ट्रॉंग आहे देवळालीतलं, मला कल्पना आहे. एका व्यक्तीचे निदान कमीत कमी पंधरा ते वीस गावांमध्ये नातेवाईक आहेत, त्यामुळे ते सगळ्यांचं गेट टुगेदर होईल, आपलं बोलणं होईल, गावात काय चाललंय त्याची मला कल्पना येईल. दुसरी गोष्ट मला एक अजून सांगावीशी वाटते की मी अजिबात तुमची कन्सल्ट घेतल्याशिवाय गावात मी कुठलंही काम करणार नाही. मी ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींना बोलवेन, नागरिकांना बोलवेन. मला पाच वर्ष जर संधी दिली, मी सांगेल माझ्याकडे पाच वर्ष आहेत, तुम्ही मला सांगा तुम्हाला काय कामं गावात हवी आहेत, त्याची प्रायोरिटी मला द्या, त्याची लिस्ट मला द्या, ती लिस्ट मी पूर्ण करीन. त्याचे मला जेवढे शक्य होईल तेवढी मी लिस्ट पूर्ण करीन. राहिला का
सनी काळे, nashik news, Deolali.